आत्मदहनाच्या इशाऱ्यामुळे प्रशासनाला जाग. येवल्यात एमटीएस 24 न्यूज धडक बेधडकच्या बातमीने अतिक्रमण हटवण्यास सुरुवात. येवला, 8 ऑक्टोबर 2025. येवला शहरात वाढत्या अतिक्रमणामुळे निर्माण झालेल्या जीवघेण्या वाहतूक कोंडी आणि अपघातांच्या मालिकेविरोधात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स संघटनेने दिलेला आत्मदहनाचा तीव्र इशारा अखेर प्रशासनाला चांगलाच कडक ठरला आहे. गेल्या 4 दिवसांत झालेल्या अपघातांमध्ये पाच तरुण आणि एका चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप होता. या पार्श्वभूमीवर संघटनेचे पदाधिकारी दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी आत्मदहन करतील, असा इशारा येवला नगर परिषद, पोलीस स्टेशन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यूडी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला होता. MTS 24 न्यूज धडक बेधडकच्या बातमीने मोठा परिणाम. संघटनांनी दिलेल्या या गंभीर इशाऱ्याची MTS 24 न्यूज धडक बेधडक या वृत्तसंस्थेने सविस्तर बातमी प्रकाशित करताच त्याची तात्काळ दखल प्रशासनाने घेतली. निवेदन आणि वृत्तप्रसारानंतर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्याची तयारी सुरू झाली होती. तालुकाध्यक्ष दीपक खोडके, कार्याध्यक्ष कृष्णा शिंदे, शहर प्रमुख भगवान जाधव तसेच बाजीराव देवढे, शिवकुमार आनंद, हितेश दाभाडे, निर्मला बुल्हे, बाबासाहेब बोंबले, दत्तू शिंदे आणि अर्जुन देवरे यांच्यासह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आत्मदहनाचा पवित्रा घेतला होता. प्रशासनाकडून तातडीची कार्यवाही. आत्मदहनाच्या इशाऱ्याची गंभीर दखल घेत येवला नगरपालिका आणि पीडब्ल्यूडी सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने कार्यवाही सुरू केली. इशारा मिळताच प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली असून येवला शहरात अतिक्रमण काढण्याच्या कामाला युद्धपातळीवर सुरुवात झाली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि शहराची वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी प्रशासनाने उचललेल्या या पावलामुळे MTS 24 न्यूज धडक बेधडकच्या बातमीला यश मिळाल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. सध्या अतिक्रमण हटवण्याची मोहीम वेगाने सुरू असून शहरातील रस्ते मोकळे करून भविष्यात होणारे अपघात टाळण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे.